नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज सात ऑक्टोबर, मी आज हा व्हिडिओ बनवते आहे. गेल्या वर्षी अत्यंत दुःखद घटना आपण ऐकली होती. इस्रायलच्या हद्दीमध्ये शिरून हमासच्या दहशतवाद्यांनी त्यांच्या निष्पाप आणि निरपराध निशस्त्र नागरिकांवरती इतके निर्घृण हल्ले चढवले, अमानुष छळाला त्यांना सामोरं जावं लागलं. अनेकांना ओलीस म्हणून त्यांनी बंदिवान बनवून परत नेलं गाझामध्ये. त्यामधले अनेक जण अजून देखील त्यांच्याच तुरुंगवासामध्ये खितपत पडलेले आहेत. एक वर्षापूर्वी हा जो सगळा घटनाक्रम घडला त्याच्यानंतर इस्रायलनी अर्थातच आपण दमदार पावलं उचलणार याची साधारणपणे चुणूक दिलेली होती आणि त्यावेळेला अनेक लष्कर तज्ज्ञ हीच भाषा करत होते की जरी इस्रायलनी ठरवलं तरी देखील खुद्द गाझामध्ये सुद्धा हमासला पूर्णपणे उखडून टाकणं कसं अशक्य आहे. तिथे त्यांनी कशी भूमिगत आपण म्हणतो तशी भुयारं बनवलेली आहेत आणि त्या भुयारांमधून त्यांचा शस्त्रसाठा आहे, हे नेते लपलेले आहेत, ते सगळं नष्ट करायचं तर इस्रायलला फार मोठी लढाई करावी लागेल, आघाडी उघडावी लागेल, त्यांना स्वतंत्र त्यांचे सैनिक तिथे पाठवल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काही प्राणहानी वित्तहानी होईल ती इस्रायल किती काळ सहन करू शकेल. तेव्हा अनेकांचं असं म्हणणं होतं की हे जे युद्ध आहे ते दीर्घकाळ चालणारं युद्ध नाही, कारण ते इस्रायललाच खुद्द परवडण्यासारखं नाही. त्याहीपेक्षा एक दुसरी महत्वाची गोष्ट होती ती अशी की ही घटना जेव्हा घडली त्यावेळेला नेतान्याहू यांचं जे सरकार होतं ते थोडंसं डळमळीत होतं. तिथली राजकीय परिस्थिती अशी होती की नेतान्याहू हे त्याच्या अध्वर्यू पदावरती किती काळ राहतील ह्याच्यावरच मुळात शंका व्यक्त केली जात होती. आणि अशा अस्थिर राजकारणामध्ये हमासनी हा हल्ला घडवून आणला, पण कुठेही डगमगून न जाता पूर्ण वर्षभर नेतान्याहू यांनी जी मोहीम चालवलेली आहे त्याच्यामध्ये आज त्यांचे शत्रू देखील मान्य करतील की हमासचा आवाज थंडावलेला आहे, थंडावलेला आहे. अशा पद्धतीमध्ये सगळी कारवाई करण्यात आली की आता काही दशक तरी हमास तिथून उठू शकणार नाही. ह्याही पलीकडे जाऊन इस्रायलनी आता लेबेनॉनच्या हद्दीत शिरून हिजबुल्लाचा पाडाव करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी काय काय पावलं उचलली आपण बघतोय. दुसऱ्या बाजूला यमन मधल्या हुदींना सुद्धा त्यांनी तशाच प्रकारे ट्रीट करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे.
हे सगळं जेव्हा घडतंय तेव्हा असंच परत म्हटलं जात होतं की हमास ही तर छोटी संघटना आहे, हिजबुल्लाह त्याहीपेक्षा मोठी आहे, त्यांच्यापेक्षा शक्तिशाली आहे, त्यांच्याकडे जवळजवळ सव्वा लाख रॉकेट्स आहेत, मिसाईल्स आहेत, हा सगळा शस्त्रसाठा त्यांनी लपवून ठेवलेला आहे, अशा ठिकाणी ठेवलाय की इस्रायलला तिथपर्यंत पोहोचणं अशक्य होऊ शकेल वगैरे वगैरे सगळ्या अटकळी या लढवल्या जात होत्या. पण इस्रायलनी या सगळ्या लढ्यामध्ये केवळ शक्ती नव्हे तर शक्तीपेक्षा युक्ती कशी श्रेष्ठ असते हे सुद्धा ही अगदी अतिशय खूप जुनी म्हण आहे आपली, पण ती सुद्धा त्यांनी कशी खरी करून दाखवली हे आपण प्रत्यक्षात बघितलेलं आहे. ज्या पद्धतीमध्ये हमास आणि हिजबुल्लाची वाट लावली इस्रायलनी, त्याच पद्धतीमध्ये त्यांचं जे टेक्निक आहे ते तंत्र महत्वाचं आहे आणि ते मला स्ट्राईक झालं. ह्याचं कारण असं की आजच आपले गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित भाई यांनी एक बैठक घेतली होती सर्व राज्यांची आणि बोलताना गृहमंत्री अमित शहा यांनी एक ग्वाही दिली. ह्या बैठकीमध्ये बोलावले गेलेले होते ते असे मुख्यमंत्री होते ज्यांच्या राज्यामध्ये नक्षल नक्षल दहशतवाद्यांची अत्यंत लक्षणीय कारवाया चालत असत आणि आता त्यांची परिस्थिती काय आहे ह्याचा आढावा घेण्यासाठी आणि पुढची पावलं काय असायला पाहिजेत ह्याच्यावर विचार करण्यासाठी म्हणून परिषद बोलावली गेलेली होती. या परिषदेमध्ये अमित भाईंनी अगदी निसंदिग्धपणे सांगितलं की आम्ही अत्यंत कठोररित्या ह्या समस्येला सामोरे गेलेले होतो. त्यांनी सर्व आकडेवारी दिली की साधारणपणे जानेवारीपासून किती नक्षलवाद्यांचा पाडाव करण्यात आलेला आहे, किती जणांनी शरणागती पत्करलेली आहे. त्याच्यानंतर एकंदरीतच संपूर्ण देशामध्ये ज्या घटना घडायच्या नक्षलवादाच्या त्याच्यामध्ये कशी लक्षणीय घट घडून आलेली आहे याचाही विचार अमित भाईंनी त्या परिषदेमध्ये मांडला आणि त्यांनी एक आशा व्यक्त केली की येत्या काही महिन्यांमध्ये म्हणजे एक वर्ष ते दीड वर्षाच्या दरम्यान नक्षलवाद किंवा ज्याला आपण लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम म्हणतो, अति डावे जे आहेत आणि त्यांचा दहशतवाद जो आहे ह्याच्यापासून भारताला मुक्त करण्याचा संकल्प जणू अमित भाईंनी या परिषदेमध्ये सोडल्याचं आपल्याला दिसतं. त्यात आपल्याला आश्चर्य याच्यासाठी वाटतं मित्रांनो की ज्या वेळेला मला आठवतंय की वाजपेयी होते तोपर्यंत नक्षलवादां वाद्यांच्या कारवाया होत नव्हत्या असं नाही, परंतु त्या थोड्याशा लो की म्हणू आपण, त्या थोड्या मंदावलेल्या अशा चालत होत्या. जसं की युपीए सरकार दोन हजार चार मध्ये सत्तेवर आलं त्यानंतरच या डाव्या अतिरेकी संघटनांनी आपलं डोकं वर काढलेलं होतं आणि हळूहळू हळू करत त्यांच्या कारवाया इतक्या तीव्र होत गेल्या की देशामधले जवळजवळ एक तृतीयांशपेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये त्यांनी आपलं बस्तान ठोकलेलं आहे असं दिसून आलं. दर काही दिवसांनंतर नक्षली हल्ल्याला कोण बळी पडलं, पोलिसांवर कसे निर्घृण हल्ले केले गेले, त्याच्या मागे नक्षलवाद्यांकडे असलेली शस्त्रास्त्र ती त्यांना मिळतात कशी, त्यांना प्रशिक्षण कसं मिळतं त्या सगळ्याचं, ही शस्त्रास्त्र जी आहेत ती त्यांच्यापर्यंत पोचतात कशी, त्यांना पैसा कुठून उपलब्ध होतो, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता सामान्य माणसाची मती कुंठित होऊन जात होती. युपीएच्या काळामध्ये तर या सगळ्या ह्या ज्या समस्या आहेत, आणि एक वेळ अशी आली होती ज्या वेळेला पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी स्वतः सांगितलं की देशापुढे अति डाव्या दहशतवादी संघटनांनी जे आव्हान उभं केलेलं आहे ते देशाच्या सुरक्षेसमोरचं सर्वात मोठं आव्हान आहे, याची कबुली देखील मनमोहन सिंग यांनी त्या काळामध्ये दिलेली होती. मग इतका टिपेला पोचलेला नक्षलवाद जो आहे तो दहा वर्षांनंतर अचानक त्यांनी नांगी कशी टाकली आणि त्याच्यासाठी नेमकं केंद्र सरकारने काय केलं होतं, कुठल्या योजना केल्या होत्या, कसे डावपेच आखलेले होते, ही गोष्ट मला खरोखरच अतिशय महत्वाची वाटते. आणि त्याबाबत जेव्हा मी वाचन करत गेले तेव्हा लक्षात आलं की एका एक तुम्हाला आठवत असेल एक काळ होता युपीएच्या दरम्यान, तेव्हा मध्य प्रदेशामध्ये अर्थात भाजपचं सरकार होतं आणि तेव्हा सलवा जुडूम मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, तर सलवा जुडूम नावाची एक संघटना, तिला एक अभयदान दिलं गेलं आणि या संघटनेद्वारे जे स्थानिक आदिवासी लोक होते त्या आदिवासींना सुद्धा शस्त्रास्त्र मिळावीत की त्यांना नक्षलवाद्यांनी जर का खेड्यावरती हल्ला केला तर त्यांना स्वतःचं संरक्षण करता यावं ह्यासाठी त्यांना सक्षम करण्याची एक कल्पना होती आणि ही कल्पना पुढे घेऊन सलवा जुडूम नावाची जी संघटना आहे ती काम करत होती आणि त्याला चांगले प्रतिसाद सुद्धा येताना दिसला, यश येताना दिसलं. सलवा जुडूमनी जे काही प्रयत्न केले त्याच्यामधून खेड्याखेड्यामधून होणारे नक्षलवाद्यांचे हल्ले आहेत ते थांबवले गेलेले होते. आता नक्षलवाद्यांची जी पद्धती आहे ती एक प्रकारची अशी असते की ते दहशतवाद वापरतात, कुठल्याही खेड्यांमध्ये जात होते, तिथून भरती तर त्यांची तिथूनच होत होती.
काही ठिकाणी सक्तीची होती, काही ठिकाणी स्वेच्छेने लोक जात होते, वेगवेगळी कारणं होती त्याच्यासाठी. त्यामुळे असं खेड्या खेड्यांमध्ये जायचं, सरकार त्यांची चालल्यासारखं सगळी वसुली, सारा वसुली असेल किंवा विजेच्या बिलापासून सगळ्या गोष्टी तेच कलेक्ट करत होते आणि त्यांचीच न्यायालय सुद्धा चाललेली होती. लोकांचे जे काही छोटे मोठे तंटे असतील ते तंटे हे अधिकारी त्यांचे किंवा त्यांचे वरिष्ठ नेते तिथे यायचे आणि ते लोकांना समोर बसून त्याच्यामध्ये तह करायला त्यांना भाग पाडत होते. अशा पद्धतीने एका मागून एक जिल्ह्याचं प्रशासन जे आहे ते पूर्णपणे कोलमडून पडलेलं होतं. एक प्रकारे आपण म्हणतो लकवा मार ज्याला म्हणतो, अर्धांग वायू झाल्यासारखं सरकारी प्रशासन या सगळ्या जिल्ह्यांमधून झालेलं होतं. ही परिस्थिती जी आहे तिच्यामध्ये बदल, सलवा जुडूमचा मी उल्लेख अशासाठी केला की सलवा जुडूमला यश येतंय म्हटल्यानंतर हे जे डावे अतिरेकी जे आहेत त्यांना त्यांचे जे नेते बसलेले आहेत अर्बन नक्षल, हे अर्बन नक्षल कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी कोर्टाला सांगितलं की सलवा जुडूम सारखी संघटना असता कामा नये आणि त्यांच्या हाती शस्त्रास्त्र मिळता कामा नये. आता लक्षात घ्या तुम्ही, कोर्टाने सुद्धा त्यांचीच साथ दिली. तिथं नेहमीच चाललेली आहे, आपल्याला माहिती आहे कोर्टामधून काय चाललंय आणि काय चाललेलं नाहीये. कुठलाही आपला अति डाव्या अतिरेकी विचारांचा एखादा मनुष्य जातो तिथे पी I L file करतो आणि मग त्याच्यावरती काहीतरी निर्णय घेऊन येतो. अशाच पद्धतीमध्ये सलवा जुडूमवरती सुद्धा बंदी घालण्यात आली होती. ह्याचा मी खास उल्लेख तुम्हाला आता ह्याच्यासाठी करून दाखवते आहे की ह्या नक्षलवादाचा जो प्रतिकार करायचा तर प्रतिकार केवळ पोलीस करू शकत नाहीत. त्यांना तुम्ही कितीही शस्त्रास्त्र दिलीत किंवा इतर उपकरणं दिली तरी सुद्धा लोकल जनता जी असते, स्थानिक जनता, त्यांचा सहभाग जिथे असतो तिथे पोलीस सुद्धा फार लवकर रिझल्ट देऊ शकतात आणि ते यशस्वी ठरू शकतात. ह्या सगळ्या वाटा या कोर्टाच्या मदतीने बंद करण्यात आल्या, ही त्याच्यामधली एक होती. आणि ह्या कोर्टामध्ये जाणारे कोण होते लोक, तर ते अर्बन नक्षल होते. लोकांच्या मनामध्ये एक शंका असते नेहमी की हे तर अर्बन नक्षल आहेत, ते तर नुसते विचारवंत आहेत, बुद्धिवंत आहेत, पत्रकार आहेत, त्यांनी कुठली क्रिमिनल कामं केली आहेत. पण हा एक मोठा गैरसमज आहे की जी अक्ष अर्बन नक्षल मंडळी आहेत त्यांच्यावरती संघटनेनी फार मोठी कामं सोपवलेली असतात. पहिली गोष्ट म्हणजे ते शहरी भागांमध्ये लपण्यासाठी जागा तयार करतात. म्हणजे दुर्गम भागामध्ये जे कार्यकर्ते लढत असतात त्यांच्या लपण्याच्या जागा हे अर्बन नक्षल करून देतात. त्यांच्यासाठी एक भक्कम कायद्याच्या संरक्षणाची व्यवस्था तयार करतात आणि एक प्रकारे जी जनता आहे तिची दिशाभूल करायची आणि हा सगळा लढा हा कसा प्रस्थापितांच्या विरोधातला लढा आहे, कारण त्यांच्यावरती प्रचंड अन्याय होतोय आणि तो अन्याय जो आहे तो या मार्गानेच त्यांना सोडवता येईल, त्याच्यातून सुटका करून घेता येईल, असं एक चित्र निर्माण करायचं, लोकांची दिशाभूल करायचा महत्वाचा जो भाग होता तो हे अर्बन नक्षल करत होते. ते वेगवेगळ्या प्रकारे खुद्द स्वतः मूळ आंदोलनाला कशी मदत करत होते ह्याच्यावर तर मला आठ दहा व्हिडिओ बनवावे लागतील कदाचित, इतकं मटेरियल आज उपलब्ध आहे, तुम्ही जरूर वाचू शकता त्याच्याबद्दल. आणि मग आपण बघितलं मोदींच्या का महाराष्ट्र काही त्याच्यापासून दूर नव्हता, आपल्या महाराष्ट्रामध्ये भीमा कोरेगाव सारखी घटना घडली आणि त्याच्यानंतर जी तक्रार नोंदवली गेली त्याच्यावर आधारित अत्यंत वरिष्ठ मंडळी, मला वाटतं सुधा भारद्वाज असतील, गौतम नवलखा असतील, ते वरवर राव असतील, या सगळ्यांवरती केंद्र सरकारनी कोर्टामध्ये जाऊन खटले भरले आणि त्यांना बंदिवान बनवलेलं होतं. याच्यातली इतर काही नावं सुद्धा माझ्या आत्ता मी सांगत नसेन कदाचित, परंतु ही वरिष्ठ मंडळी जी आहे त्यांना पहिल्यांदा वरवर राव सारखा जो मनुष्य आहे त्यांच्यावर आधी कधी कारवाया होत होत्या, पण तुरुंगात जायचं, थोड्या काळामध्ये बाहेर पडायचं अशी परिस्थिती होती. पण इथे ते खूप दीर्घ काळासाठी आत गेलेले आपण बघितले. कोबाड गांधी दुसरं नाव आहे, त्यांची सुद्धा तुम्ही त्यांच्यावर झालेल्या ज्या कारवाया आहेत त्याही तुम्ही आठवून बघू शकाल. तेव्हा अशा पद्धतीने केंद्र सरकारने नेमकं केलं काय की ज्याच्यामधून हा नक्षलवादाचा जो रेटा आहे तो रेटा संपला आणि ही जी संघटना आहे ती आता शेवटच्या घटका मोजते असं अमित भाई आज आपल्याला सांगू शकतात. याचं कारण केंद्राने जी व्यूहरचना आखली ती अत्यंत महत्वाची होती. तेव्हा कुठलीही संघटना जी असते मित्रांनो त्याच्यासाठी पैसा महत्वाचा असतो आणि त्याला मिळणारा लॉजिस्टिक सपोर्ट महत्वाचा असतो. नक्षलवाद्यांच्या बाबतीमध्ये जसा पैसा महत्वाचा आहे तशी त्यांना शस्त्रास्त्र महत्वाची असतात. शहरी भागांमधून त्यांना लागणाऱ्या अनेक वस्तूंचा सप्लाय शहरी भागातून होत होता आणि हा सगळा जो पुरवठा आहे तो छुप्या रीतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, त्याच्यासाठी जे जाळं उभं केलं जात होतं त्याला आश्रय देण्याचं काम ही अर्बन नक्षल मंडळी करत होती. ही अत्यंत महत्वाची बाब जी आहे ती केंद्र सरकारने बघितली आणि संपूर्ण नक्षलवादाचं जे आहे त्याच्यावरती एक तर पैसा आणि लॉजिस्टिक सपोर्ट ह्या दोन गोष्टींवर आपण आघात केला तर आपल्याला मूळ समस्या जी आहे ती आपल्याला नियंत्रणात आणता येईल हे मोदी सरकारने जाणलं आणि त्या दृष्टीने कारवाया केलेल्या तुम्हाला दिसतील. आणि म्हणून भारतामध्ये नक्षलवाद जर का आज अंतिम घटका मोजत असेल तर त्याचं कारण असं की सुरुवात जी आहे सरकारनी ती नेत्यांपासून केली. अर्बन नक्षल नेते असतील किंवा त्यांचे प्रत्यक्ष युद्धामध्ये त्यांच्या दृष्टीने जे काही युद्ध आहे त्याच्यामध्ये भाग घेणारे आघाडीवर असणारे नेते असतील, त्या नेत्यांना लक्ष्य बनवलं गेलं, त्यांना टार्गेट केलं गेलं. मग एकतर त्यांना त्यांच्यावरती चढ ज्या चढाया केल्या गेल्या त्याच्या प्रत्यक्ष लढाईत भाग घेणारे संपवून टाकले गेले किंवा जे अर्बन नक्षल होते त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्या केसेस ज्या आहेत त्या पुढे चालवल्या गेल्या, त्याच्या सगळे पुरावे कोर्टासमोर आणले गेले. ह्या सगळ्या कारवायांमधून तिथे एक खंडित झालं. हे जे नेटवर्क तयार झालं होतं ते नेटवर्क आणि ते नेटवर्क ह्यांच्यामध्ये एक दुरावा तयार झाला आणि ह्या नेटवर्क वरती हे नेटवर्क पोचलं जात होतं. तेव्हा त्यांच्यामध्ये जेव्हा तफावत आली त्यानंतर मग हे एकटे पडले आणि त्यांना एकटे कोंडीत गाठणं हे एक सरकारला शक्य झालं. आता मी आज जो विषय घेतलेला आहे तो अशासाठी महत्वाचा आहे की ही जी मोडस ऑपरेंडी आहे, ही जी कामाची पद्धती आहे, तुम्हाला दिसेल की नेतान्याहूंनी हमास असेल किंवा हिजबुल्ला असेल ह्यांच्या बाबत ती तशीच्या तशी तंतोतंत उभी केलेली दिसते. आज तुम्हाला जो सगळा गदारोळ झालेला दिसतो, पेजर हल्ला असेल, त्याच्यामधून मी याच्यावर बोललेली होते, हिजबुल्लाची एक नंबर एक लाईनची नाही पण निदान दुय्यम त्यांचं जे नेतृत्व होतं ते सगळं खलास करण्याचा प्रयत्न झाला. ते डिमॉरलाइज झाले, त्यांचं मनोधैर्याचं खच्चीकरण करण्यात आलं. कारण आपण कुठलं उपकरण वापरतोय आणि त्याच्यामध्ये सुद्धा स्फोट होईल का नाही ह्या पद्धतीची जेव्हा मनामध्ये शंका येतात त्यावेळेला संपूर्ण संघटना ही दिंगूड होते. आपण काय करावं हे त्यांना सुचत नाही. तेव्हा त्या मनोवस्थेमध्ये त्यांना नेणं ही महत्वाची गोष्ट होती. त्यांचं मनोधैर्य आणि त्याचं खच्चीकरण करणं ही बाब इस्रायलनी करून दाखवली, ती त्या हल्ल्यांमधून केली. आणि मग रिलेंटलेसली मी म्हणेन की त्यांचे नेते जे आहेत ते नेते कामी आलेले तुम्हाला दिसतील. अशी परिस्थिती आज आहे. असं म्हणतात की हिजबुल्लाचा प्रमुख म्हणून पुढचं पद घेण्यासाठी कोणी आज तयार नाहीये. आजची आलेली जी बातमी आहे ती अशी आहे की शेख इब्राहिम अमीन यांना हे पद ऑफर केलं गेलं आणि त्यांनी सांगितलं की मला ह्यामध्ये आता रस नाही, मी हे पद स्वीकारू इच्छित नाही म्हणून त्यांनी कळवलेलं आहे. केवढा मोठा इम्पॅक्ट असेल, केवढा मोठा परिणाम असेल साधला गेलेला आहे त्याचा आपण त्याच्यामधून विचार करू शकतो. आणि हे इथे थांबणार नाहीये, हे इथून पुढे अधिकाधिक जास्त गतीने हे केलं जाईल. आणि मग म्हणजे ज्या पद्धतीमध्ये सगळी संघटना जी आहे ती मोडकळीला, असं म्हटलं जातं की हिजबुल्लाची जी शुरा आहे, शुराचा अर्थ असा की त्यांचे वरिष्ठ लोक जे असतात ते एकत्र बसतात आणि निर्णय घेतात. ते जे निर्णय घेतले जातात ते संघटनेला कळवले जातात आणि मग ते अंमलात आणले जातात. पण आजच्या घडीला संपूर्ण शुरा त्यांचं जे आहे म्हणजे सल्लागार मंडळ म्हणा तुम्ही किंवा एक विचारार्थ जी सर्वात वरिष्ठ जी मार्गदर्शक मंडळी म्हणा तुम्ही फार तर ती सगळी गारद करण्यात आलेली आहे. एकन एक शुरामधला सदस्य जो आहे तो मारला गेलेला आहे. आता प्रश्न असा आहे की जेव्हा शुरा मारली गेली तेव्हा नवा नेता निवडायचा कोणी, नेमायचा कोणी, हा प्रश्न आज हिजबुल्लाच्या समोर उभा राहिलेला आहे. तेव्हा हिजबुल्लाकडे सदस्य नाहीत असं नाही, परंतु ते आता कनिष्ठ पातळीवरचे आहेत, ज्यांच्याकडे अनुभव नाही वरच्या पातळीचा अशी माणसं आहेत. त्यांना त्या पद्धतीमध्ये प्रशिक्षण देऊन वर आणण्यासाठी जी मधली फळी लागते ती मधली फळी सुद्धा गारद केली गेलेली आहे. आणि अशी आजच्या घडीला ज्याला आपण म्हणतो लकवा मार किंवा अर्धांगवायू झाल्यासारखी ही संघटना होऊन गप्प गोळा पडलेली आहे. तेव्हा ही जी दोन टेक्निक आहेत ह्या टेक्निक मधलं जे साम्य आहे ते मला महत्वाचं वाटलं. जे आपण नक्षलवादांच्या बाबत केलं तेच तिकडे इस्रायल हा हमास किंवा हिजबुल्लाच्या बाबतीत करताना दिसतोय. हा महत्वाचा फरक आहे. आणि दोन्ही ठिकाणी तुम्ही बघाल तर ते जे तंत्र आहे ते प्रभाव दाखवताना दिसतंय. आज सात ऑक्टोबर आहे. आज गेल्या वर्षी त्या हल्ल्यामध्ये जे बळी पडले त्या सगळ्यांच्या स्मरणार्थ मी श्रद्धांजली वाहते आणि त्यांच्या एकंदरीत आत्म्याला शांती मिळावी अशा पद्धतीने इस्रायलला या सगळ्या झगड्यामध्ये यश मिळावं अशीही प्रार्थना करते. तुमच्याही मनामध्ये हेच विचार असतील याची मला खात्री आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य असंच राहू द्या. धन्यवाद.